आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हेच ते नराधम, पुण्याच्या बोपदेव घाटात गँगरेप करणाऱ्या संशयित आरोपीचा स्केच जारी. पुणे शहरातील कोंढवा परिसरात बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या एका एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीवर सामूहिक बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी अज्ञात आरोपींवर कोंढवा पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मुलीच्या मित्राला मारहाण करत नंतर मुलीवर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणातील आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळाची श्वान पथकाकडून पाहणी केली असून आरोपीच्या शोधासाठी दहा पथकं तयार करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कोंढव्यामध्ये झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपीचं स्केचही जारी केलंय. या व्यक्तींबाबत काहीही माहिती मिळाल्यास कोंढवा पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. बोपदेव घाटात रात्री अकरा वाजेच्या सुमारास हा प्रकार घडलाय, तर पोलिसांना याची माहिती पहाटे चार वाजता समजली आहे. मात्र अजूनही पोलिसांना आरोपी कोण हेच समजू शकलेलं नाहीये. बोपदेव घाटात फिरायला गेलेल्या तरुण तरुणीला गाठून मुलाला बांधून ठेवून मुलीवर तिघा जणांनी सामूहिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी अज्ञात आरोपींवर कोंढवा पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोनच दिवसांपूर्वी बोपदेव घाटात मित्रांसोबत फिरायला गेलेल्या एका तरुणीचं कारमधून एका तरुणानं अपहरण केलं होतं. तिला जीवे मारण्याची धमकी देऊन तिचा गाडीत विनयभंग करून आरोपी तरुणीला सोडून पळून गेला होता. त्यानंतर आता लगेचच पुन्हा बलात्काराची धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित पीडित मुलगी ही मूळची सुरत येथील राहणारी असून तिचा मित्र जळगावचा आहे. हे दोघंही पुण्यातील एका हॉटेल मॅनेजमेंटमध्ये शिकवणाऱ्या महाविद्यालयात शिक्षण घेतात. घटना घडली ती जागा एका ठिकाणी असल्यानं आणि नेटवर्क नसल्यानं कुणीही मदत पीडित मिळू शकली नाही. या घटनेमुळे घाबरलेल्या अवस्थेत असलेल्या पीडित मुलीला तिच्या मित्रानं एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर तिची वैद्यकीय चाचणी केल्यानंतर सदरचा प्रकार उघडकीस आला. याबाबतची माहिती कोंढवा पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन घडलेल्या घटनेची माहिती घेतली. त्यानंतर शुक्रवारी सकाळी पाच वाजता याबाबत आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी यासाठी पोलिसांनी तपास सुरू केलाय. आरोपींचा मागोवा नसल्यानं प्रत्यक्षदर्शींच्या माहितीवरून स्केचेस बनवून तपास केला जातोय.